वीण दोघातील तुटेना. आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. आता काहीतरी बहाणा करून समर सारखा स्वानंदीला भेटण्याचा प्रयत्न करतो. ते कसं, चला तर बघूया. समर आनंदला म्हणतो, अंगठी देण्यासाठी इथपर्यंत यावं लागलं आपल्याला. कधी एकदा ह्या बाईचा पिछा सुटतो असं झालंय मला. आनंद म्हणतो, पिछा तिने पुरवलेलं नाही आहे, तू आलाय तिच्या ऑफिसबाहेर. समर म्हणतो, काय करणार, त्यांनी अंगठी घ्यायला नकार दिला, मग काय करणार? आनंद म्हणतो, समर मला एक कळत नाही, तुला या सगळ्या गोष्टी कुरकुर करून का करायच्या असतात? अरे सोड ना, नकोय त्यांना अंगठी, नकोय त्यांना त्यांच्या लग्नासाठी तू केलेली धडपड, मग तुला हे सगळं का करायचं आहे? समर म्हणतो, हे बघ, ते अपेक्षा करत नाही ते अगदी बरोबर आहे, पण उद्या त्यांच्या लग्नामध्ये काही अडचण निर्माण झाली आणि त्यामुळे रोहन आणि आदिराचं लग्न पुढे ढकललं तर मग आपण काय करायचं आहे? माझ्यासाठी आदिरा रोहनचा साखरपुडा आणि लग्न वेळेत होणं खूप महत्त्वाचं आहे. आनंद म्हणतो, सगळं मान्य आहे, पण स्वाभिमान नावाची गोष्ट काही असते की नाही? समर म्हणतो, आता महत्त्वाचं काय आहे, स्वाभिमानपणा की समजदारपणा? आनंद, मी माझ्या बहिणीच्या सुखासाठी हे सगळं करतोय. एकदा की रोहन आणि आदिराचं लग्न झालं, मी आयुष्यामध्ये त्या बाईचं तोंडही बघणार नाही आणि आयुष्यात त्यांना काही देणारही नाही. आत्ता त्यांनी अंगठी घ्यावी, संपलं. स्वानंदी रिक्षातून जात असते तेवढे तिला फोन येतो. ती म्हणते, हॅलो. समर म्हणतो, अहो तुम्हाला मी किती फोन करतोय, साधा तुम्हाला एक रिस्पॉन्स देता येत नाही. ती म्हणते, कुठे आहात तुम्ही? तो म्हणतो, तुमच्या ऑफिसच्या खाली. स्वानंदी म्हणते, तिथे थांबा, मी येते. तो म्हणतो, या. गाडीच्या खाली उतरून समर आणि आनंद स्वानंदीची वाट बघत असतात. तेवढे स्वानंदी येते आणि म्हणते, तुम्ही स्वतःला काय समजता, देव आहात, राजे महाराजे आहात, लोकांचे आयुष्य ठरवता, कधी कुणी कुठे जगायचं तुम्ही ठरवताय. समर म्हणतो, काय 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 झालं काय एवढं सगळं बोलायला? स्वानंदी म्हणते, काय झालं म्हणजे माहीत नसल्यासारखं आव आणू नका, उगाच वेड पांघरून पेडगावला जाऊ नका तुम्ही. इतके दिवस तुम्ही शांत बसला होतात आणि आज तुम्ही बुलडोझर पाठवलं. मॅच्युरिटीने वागायची भाषा करताय ना तुम्ही, मग एखाद्याच्या घरावर बुलडोझर चालवताना काही वाटत नाही तुम्हाला? समर आनंदकडे बघतो आणि नंतर स्वानंदीला म्हणतो, बुलडोझर आणि मी कुठे पाठवलं? स्वानंदी म्हणते, काहीच बोलू नका, तुमचा खरा चेहरा दिसलाय मला समर सर. म्हणजे आमच्याशी चांगलं वागायचं, आम्हाला मदत करता हे दाखवायचं, आमची जबाबदारी घेतल्याचा आव आणायचा, तुमच्या वागण्याने आमचे डोळे दिपवायचे आणि मग शांतपणे स्वतःचा प्लॅन साधायचा. समर शॉक होतो आणि आनंदकडे बघतो. आता आनंद पण विचारात पडतो. स्वानंदी म्हणते, हाच प्लॅन होता ना तुमचा, आला आता माझ्या लक्षात. तुमचा ना ते किमती अंगठ्यांचा दिखावा नका लादू आमच्यावर. रोहनच्या लग्नाचा खर्च नाही केला तरी चालेल, चांगलं वागून आमच्याशी मैत्री करायचा प्रयत्न करू नका, कारण जे करून ठेवलं ना ते खूप भयंकर आहे. त्याने तुमच्याशी आमचं फक्त शत्रुत्व वाढणार आहे. समर म्हणतो, शत्रुत्व? अहो काय बोलताय तुम्ही? स्वानंदी म्हणते, बास आता भोळसटपणाचा आव्हानू नका. वृद्ध आश्रमावर बुलडोजर कुणी चालवला? मी त्या वृद्ध आश्रमामध्ये व्हॉलंटियर म्हणून काम करते. तो आश्रम तुमच्या जमिनीवर आहे. आता समर खूप शॉक होतो. स्वानंदी म्हणते, इतके दिवस झाले तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते, पण तुम्ही धमक्या काय देताय, काय काय करताय? मी तुमच्या ऑफिसवर आले, रिसेप्शनिस्टला भेटले, तुमच्या गेटवर आम्ही मोर्चे घेऊन येतो, तुमच्याशी पर्सनली बोलायचा प्रयत्न करते. 5 मिनटं द्या, 5 मिनटं द्या, बोलून थकले. 2 मिनटं नाही काढू शकला तुम्ही. आता मात्र समरची नजर खाली जाते आणि तो विचारात पडतो. ती म्हणते, आता आदिरा आणि रोहनच्या लग्नासाठी स्वयंवर रचायला निघाले, त्यासाठी वेळ आहे तुमच्याकडे, भरपूर वेळ आहे. आता मला कळलात तुम्ही समर राजवाडे. हे हे असं आम्हाला मेंटली सगळ्यामध्ये अडकून ठेवायचं आणि वृद्धाश्रमावर जाऊन बुलडोजर चालवायचा, हाच डाव होता ना तुमचा. समर म्हणतो, अहो कुठला वृद्धाश्रम, कुठलं बुलडोजर, मला काहीच माहिती नाही. स्वानंदी म्हणते, तुमची माणसं तिथे येऊन आमच्या सगळ्या म्हाताऱ्या माणसांना घाबरून गेली आहेत. ती माणसं घाबरली म्हणून तुमच्याशी बोलायला आले. ती माणसं तुमच्यावर मोर्चा घेऊन आले, सगळी आमची म्हातारी माणसं. आणि तुम्ही काय केलं? तुम्ही हाकलून लावलं. त्याच वेळेस तुमचा उद्देश लक्षात यायला होता. समर होता, ओ कुठली माणसं? अशी मी कुठली माणसं पाठवली नाही. स्वानंदी हसते म्हणते, नाही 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 नाही, तुम्ही कुठं पाठवली? तुम्ही तर तुमच्या बहिणीच्या लग्नात मग्न आहात ना, पण तुमच्या नावाने दुसरी माणसं तिथे आश्रमात पोचली. समर म्हणतो, खरंच याबद्दल मला खरंच माहिती नाही हो. स्वानंदी म्हणते, बस करा ना, बस करा आता, खोटं बोलू नका आणि हा सगळा ढोंगीपणा बंद करा. मी एकच सांगते, डोक्याला हात लावत म्हणते, आज मी कसंबसं जाऊन ते सगळं थांबवलंय, पण आता परत आश्रमातील एकाही म्हाताऱ्या माणसाला त्रास झाला, एकाच्याही केसाला धक्का लागला तर तुमची गाठ माझ्याशी आहे, लक्षात ठेवा. मी तुम्हाला सोडणार नाही समर राजवाडे. आता मात्र समर हादरूनच जातो. स्वानंदी निघून जाते आणि तो फक्त बघत राहतो. ती गेल्यानंतर समर म्हणतो, आनंद, अरे हे काय आहे? म्हणजे त्या जागेवर वृद्ध आश्रम आहे? पण मला तर अंशुमन बोलला की बाई ती जागा बळकावते, हा काय प्रकार आहे? मला तर काहीच कळेनासं झालं आहे. आनंद म्हणतो, समर माझ्या येतंय लक्षात. समर म्हणतो, आनंद मला आत्ताच्या आत्ता सगळे डिटेल्स हवे. आता आनंद लगेच फोन लावतो. आता मात्र समरला खूप अपराधी वाटत असतं, कारण त्या म्हाताऱ्या माणसासाठी स्वानंदी त्याला भेटण्याचा खूप प्रयत्न करते, पण समरने मात्र तिच्याविषयीच गैरसमज करून ठेवलेला असतो आणि सगळे झालेले असतं ते अंशुमनमुळे. आता समरच्या पुढे एक एक गोष्ट येत असते. तर येणाऱ्या भागात आपल्याला बघायला मिळणार की समर स्वानंदीची कशी मदत करतो.